मेंढ्या राखणारा बिरदेव I P S झाला, धनगरी फेटा बांधून केला सत्कार. बिरदेव सिद्धाप्पा डोणे कोल्हापूर जिल्ह्यातल्या कागल तालुक्यातील यमगे गावचा एक साधा मुलगा. मेंढपाळ कुटुंबात जन्मलेला, परिस्थितीनं झगडलेला, पण स्वप्न मात्र मोठं पाहिलं I P S अधिकारी बनण्याचं. शाळेपासूनच अभ्यासात हुशार. दहावीत शहाण्णव टक्के, बारावीत एकोणनव्वद टक्के गुण घेऊन परिसरात पहिला क्रमांक पटकवला. पुढे पुण्याच्या सीईओपी कॉलेजमधून इंजिनिअरिंगचं शिक्षण पूर्ण केलं. बिरदेवनं लहानपणापासूनच यू पी एस सी करण्याचं स्वप्न उराशी बाळगलं होतं. मात्र आर्थिक परिस्थिती कमकुवत. दिल्लीला जाऊन अभ्यास करणं म्हणजे दरमहा दहा ते बारा हजारांचा खर्च, ज्याची त्याच्या कुटुंबाला मुळीच ऐपत नव्हती. वडिलांनी नोकरी करण्याचा सल्ला दिला, पण बिरदेवनं हार मानली नाही. त्याच्या भावानं वासुदेव डोणेनं, जो भारतीय सैन्यात आहे, त्याचा सर्व खर्च उचलला. दोन वर्ष दिल्लीत अभ्यास, नंतर पुण्यात तयारी. पहिल्या दोन प्रयत्नात अपयश, पण तिसऱ्या प्रयत्नात त्यानं यशस्वी घोडदौड केली. देशभरातून पाचशे एकावन्नवा क्रमांक पटकवला. पण मित्रांनो, निकाल लागला त्या दिवशी बिरदेव आपल्या गावी नव्हता. तो बेळगाव जिल्ह्यातल्या अथणी भागात आईवडिलांसोबत मेंढ्या चारायला गेला होता. निकालाची बातमी मिळताच मेंढ्यांच्या पालावरच गावकऱ्यांनी धनगरी फेटा बांधून त्याचा सत्कार केला. हा क्षण बघून गावभर जल्लोष झाला आणि संपूर्ण महाराष्ट्राला अभिमान वाटला. जिद्द, चिकाटी आणि मेहनतीची ताकद काय असते याचं जिवंत उदाहरण म्हणजे बिरदेव डोणे. बिरदेव डोणेच्या या प्रेरणादायी प्रवासाबद्दल तुमचं काय मत आहे, कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशा जबरदस्त स्टोरीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.